फलटणमध्ये डॉक्टर संपदा मुंडेंच्या आत्महत्येनंतर आता आणखी एका तरुण स्त्रीच्या मृत्यूची जोरदार चर्चा होते. ही तरुणी आहे Dipali Pachangane, एका आर्मी जवानाची पत्नी, जी कथितरित्या आत्महत्येने गेली, परंतु तिच्या आईने सासरच्यांवर हत्येचा आरोप केला आहे. आणि यातली धक्कादायक माहिती म्हणजे दीपालीचा शवविच्छेदन अहवाल म्हणजेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा डॉक्टर संपदा मुंडेंच्याच हाताने तयार झाला होता. आता दीपालीच्या आई वडिलांनी आरोप केला आहे की डॉक्टर संपदावर दबाव टाकून खोटा अहवाल बनवला गेला. यामुळे फलटण पोलिसांचा आणखीन एक भोंगळ कारभार उघड झाला आहे. शवविच्छेदन अहवाल बदलण्याचे एक रॅकेट सक्रिय असल्याचेही या निमित्ताने आरोप होत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणाची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. या प्रकरणाची सुरुवात होते Dipali Pachangane या 20-25 वर्षीय तरुणीच्या आत्महत्येपासून. Dipali B.Tech in electronics and टेलिकम्युनिकेशनची पदवीधर होती. तिचा विवाह 20 नोव्हेंबर 2021 रोजी फलटण तालुक्यातील वाठार निंबाळकर गावातील अजिंक्य निंबाळकर यांच्याशी झाला. अजिंक्य इंडियन आर्मीचा जवान आहे आणि हा विवाह कुटुंबियांच्या आनंदात झाला. परंतु लग्न झाल्यानंतर फक्त काही महिन्यातच दीपालीच्या आयुष्यात वादळ आले. सासरच्या कुटुंबियांनी दीपालीचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू केला. मारहाण, अपमान आणि नैराश्य हे सर्व दीपालीला सहन करावे लागले. दीपालीला 1-1.5 वर्षांची मुलगी झाली, तरीही छळ थांबला नाही. तिची आई भाग्यश्री पाचांगणे सांगतात की दीपाली नेहमीच सुखी राहील असे वाटत होते, परंतु सासरच्या लोकांनी तिचे आयुष्य खराब केले. 17 ऑगस्ट 2025 रोजी दीपालीचा मृत्यू झाला. फलटण ग्रामीण पोलिसांनी हे प्रकरण आत्महत्येचे म्हणून नोंदवले. गळफास घेऊन तिचे जीवन संपवले असे सांगितले, परंतु दीपालीच्या आई वडिलांनी हे मान्य केले नाही. भाग्यश्री पाचांगणे म्हणाल्या की दीपालीने आत्महत्या केली नाही, ही तर हत्या आहे. सासरच्या कुटुंबियांनी तिचा गळा आवळून खून केला. त्यांचा दावा आहे की सासरच्या लोकांनी मृतदेह रुग्णालयात नेला तेव्हा पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झाला. गळफास असतानाही पोलिसांना माहिती दिली नाही आणि गळफास काढण्याऐवजी ते दाबून ठेवले गेले. दीपालीचे वडील मारुती पाचांगणे म्हणतात, गेल्या 2 महिन्यांपासून आपण पोलिसांकडे पाठपुरावा करत आहोत, परंतु फलटण आणि सातारा पोलिसांकडून काहीच सहकार्य होत नाही. हे राजकीय दबावामुळे शक्य आहे.
आता यातला मुख्य ट्विस्ट आहे dr sampada munde. दीपालीच्या मृत्यूनंतर तिचा शवविच्छेदन रिपोर्ट अर्थातच पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा फलटण उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी dr sampada munde यांनीच तयार केला. हा अहवाल आत्महत्येचा म्हणून देण्यात आला, परंतु दीपालीच्या कुटुंबियांचा आरोप आहे की हा अहवाल पूर्णपणे खोटा आहे. डॉक्टर संपदावर दबाव टाकून चुकीचा अहवाल बनवला गेला. गळा आवळून खून झाल्याचे पुरावे दुर्लक्षित केले गेले, असे दीपालीच्या आई अर्थात भाग्यश्री पाचांगणे सांगतात. आणि हा अहवाल 5 दिवस उशिरा देण्यात आल्यानेही संशय वाढला आहे. या डॉक्टर संपदा कोण आहेत? तर त्या बीड जिल्ह्यातील होत्या आणि फलटण रुग्णालयात मेडिकल ऑफिसर म्हणून कार्यरत होत्या. त्या हुशार आणि कर्तबगार डॉक्टर म्हणून ओळखल्या जायच्या. परंतु 24 ऑक्टोबर रोजी त्यांनी फलटणमधील एका नामांकित हॉटेलच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. डॉक्टर संपदाच्या हातावर पेनाने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये धक्कादायक खुलासे आहेत. त्यात फलटण पोलीस ठाण्यातील PSI Gopal Badne यांनी 4 वेळा बलात्कार केल्याचा आणि पोलीस कर्मचारी प्रशांत बनकर याने शारीरिक तसेच मानसिक त्रास दिल्याचा उल्लेख आहे. दुसरीकडे राजकीय दबाव आणि पोलिसांच्या संगनमताने सत्य दडपले गेले, असे दीपालीचे आई वडील म्हणतात. डॉक्टर संपदाच्या आत्महत्येनंतर आता हे प्रकरण पुन्हा उघड झाले आहे. तिच्या डायरीतूनही महत्त्वाचे पुरावे मिळण्याची शक्यता आहे, ज्यात शवविच्छेदन रॅकेटचा उल्लेख असू शकतो. येथे फलटण पोलिसांचा भोंगळ कारभार स्पष्ट दिसतो. दीपालीच्या प्रकरणात पोलिसांनी लगेच आत्महत्येचे केस रचले. सासरच्या कुटुंबियांवर कारवाई केली नाही. 2 महिन्यांपासून कुटुंबीय तक्रार करत आहेत, परंतु अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कुडकर यांचेही दुर्लक्ष. आता डॉक्टर संपदाच्या प्रकरणातही पोलिसांवरच आरोप आहेत. PSI Badne आणि बनकर हे आरोपी असून त्यांनी डॉक्टर संपदावर दबाव टाकला असा दावा आहे. एका बाजूला डॉक्टर संपदाच्या आत्महत्येपूर्वी बदने यांनी तिच्याशी फोनवर बोलणं केलं, दुसरीकडे शवविच्छेदन अहवाल बदलण्याचे रॅकेट सक्रिय असल्याचे समोर येत आहे. हे रॅकेट कसे कार्यरत आहे? डॉक्टरांवर दबाव टाकून सोयीस्कर अहवाल तयार करणे, आत्महत्या दाखवणे किंवा हत्येचे पुरावे लपवणे. दीपालीच्या केसमध्ये गळ्यावरील जखमांचे निरसन केले गेले असा आरोप आहे. राजकीय वलयही या प्रकरणात गुंतले गेले आहे. काही माध्यमांनुसार भाजप खासदारांचा सहभाग असल्याचे सांगितले जाते, ज्यांनी डॉक्टर संपदावर दबाव टाकला. फलटण उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन गृह परिसरामध्ये सातारा पोलीस अधीक्षक पोहोचले, परंतु तरीही उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे का?
दीपालीच्या आईने म्हटले की फलटण पोलिसांचा हा घाणेरडा कारभार उघड झाला आहे, आम्हाला न्याय मिळवायचा आहे. स्त्रियांवर होणारा छळ, पोलिसांची उदासीनता आणि शवविच्छेदन रॅकेट हे सगळं थांबलं पाहिजे. दीपाली आणि डॉक्टर संपदाला न्याय मिळवण्यासाठी कुटुंबियांनी पुन्हा चौकशीची मागणी केली आहे. खुनाच्या पुराव्यांचा तपास व्हावा आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशीच सर्वांची इच्छा आहे.